बांगलादेशमध्ये हिंदू समुदायावर सतत हल्ला होत असल्याने दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जन आक्रोश मोर्चाचे आयोजन पालघर जिल्ह्यात करण्यात आले होते. सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवर एकच मुद्दा पेटला आहे, तो म्हणजे बांगलादेशी हिंदूंवर होणारा अत्याचार. बांगलादेशमध्ये राहत असलेल्या हिंदूंवर असामाजिक कृत्य केले जात आहे, याचाच आक्रोश संपूर्ण जगात होत आहे. याच अनुषंगाने बोईसर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाईक रॅली काढत शेकडो हजारो संख्येने तमाम हिंदू बांधव व भगिनींनी सहभाग घेतला. यावेळी सर्वपक्षीय नेते व पदाधिकारी देखील या मोर्चामध्ये सामील होते. विश्व हिंदू परिषद बजरंग दलने एकत्र येऊन या मोर्चाचे आयोजन केले होते. या सभेमध्ये प्रमुख वक्त्यांनी जनतेला आवाहन केले की आपल्याला आपल्या धर्माची रक्षा स्वतः करायची आहे. आता तरी जागे व्हा, नाहीतर आपले पण असेच हाल होतील.